नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की तिथं मुक्ता रंगाचं ताट घेऊन धावत असते, तर तिच्या पाठोपाठ मिहीर, मिहिका, लकी सर्वजण धावत असतात. आता मात्र मुक्ता लगेच समोरच सागरला जाऊन धडकते. आता संपूर्ण रंग सागरच्या अंगावरती सांडलेला असतो. आता मात्र सागर मुक्ताकडे खूपच रागाने बघत असतो. सर्वांना खूप भीती वाटते, कारण आता सागर मुक्तावरती भडकणार असेच सर्वांना वाटत असते, पण मात्र तसे काही होत नाही. सागर लगेच मुक्ताला मिठी मारतो आणि आता लगेच आपल्या गालाला लागलेला रंग मुक्ताच्या गालाला लावतो. आता मात्र सर्वजण त्या दोघांकडे बघतच असतात. हे सगळं बघून सावनीला खूपच राग येतो. तेव्हा आता लगेच सागर मुक्ताला हॅप्पी होळी असे म्हणतो. तर आता तो खूपच प्रेमाने मुक्ताकडे बघत असतो. त्यानंतर मग आता सर्वजण गाण्यावरती डान्स करू लागतात. खूप छान असे सर्वजण नाचत असतात. लकी, मिहीर, मिहिका सर्वजण असे दंग झालेले असतात. आता मात्र सावनी लगेच तिथून बाजूला निघून जाते, कारण हे सगळं तिला बघवतच नाही. मग आता गाणं बंद झाल्यानंतर सागर लगेच माईक हातात घेतो आणि म्हणतो, थांबा थांबा, मला ना तुम्हाला एक सांगायचं आहे. आज माझ्या मनातलं मी तुम्हाला सांगणार आहे. हा कडू कोळी आजपर्यंत कसा होता आणि आज कसा झाला आहे हे सगळ्यांना जरा विचित्रच वाटत असेल ना, पण काय करणार, हा कडू कोळी बदललाय असे तर सागर म्हणत असतो. आता मात्र मुक्ता खूपच प्रेमाने सागरकडे बघत असते. तेव्हा सागर बोलतो, पण हे सगळं कुणामुळे होतंय माहिती आहे का तुम्हाला? हे सगळं मुक्ता गोखलेमुळे होतंय. खरंच मुक्तामुळे हे सगळं माझ्यात बदल झालेले आहेत. आता मात्र सावनीला हे सगळं ऐकून खूप राग येत असतो. ती खूपच रागाने सागरकडे बघत असते. तेवढ्यात आता आदित्यही तिथे आलेला असतो. तोही हे सगळं ऐकत असतो आणि सागरकडे रागाने बघत असतो. तेव्हा लगेच सागर म्हणतो, हो, माझा कधीही प्रेमावरती विश्वास नव्हता, पण मुक्ताने मला तो विश्वास निर्माण कसा करायचा आणि विश्वास ठेवायचा कसा हे सगळं काही शिकवलं. आणि हो, आज जे काही आहे ते फक्त यांच्यामुळेच. हो, त्यामुळेच आज मी माझ्या मनातलं प्रेम जगासमोर आणणार आहे. आता मात्र सर्वजण सागरकडेच बघू लागतात. तेव्हा सागर लगेच आता मुक्तासमोर येतो आणि खाली गुडघ्यावरती बसून मुक्ताचा हात हातात घेतो आणि मुक्ताला प्रपोज करतो. Mukta, I love you, do you love me? मुक्ताला तो विचारू लागतो. पण आता लगेच मुक्ता खूपच प्रेमाने सागरकडे बघत असते. तर आता मिहीर, मिहिका, स्वाती, लकी सर्वजण मुक्ताच्या पाठीमागून डोकावून बघत असतात. आता मुक्ता काय म्हणणार, ती काय बोलते हे सर्वजण आतुरतेने वाकू वाकू बघत असतात. पण मात्र मुक्ता काही न बोलता लाजते आणि लगेच तिथून पळून जाते. तर आता सर्वजण हसू लागतात. तेव्हा सई लगेच धावतच येते आणि तिच्या पप्पाला मिठी मारते. तर सागरही खूपच खुश असतो, पण मात्र सावनीला खूप राग येतो. सावनी लगेच आदित्यजवळ जाते आणि म्हणते, बघितलं आदित्य, काय चालू इथे बघितलं? आता ती रडण्याचे नाटक सुरू करते आणि म्हणते, तू म्हणत होता ना की आपण आपल्या पप्पाला माफ करू आणि पुन्हा त्यांच्याकडे जाऊ. अरे पण तसं नाही आहे. आपण जरी माफ केलं पण तरीही सागरच्या घरात आता आपल्यासाठी काही जागा नाही आहे, कारण त्याचं आता आपल्यावरती प्रेमच नाही आहे. हे मी तुला खूप वेळा सांगितलं पण तरीही तुझ्या लक्षात येत नाही. बघ ना, मला आणि हर्षंकलला किती टोमणे मारत असतो, किती त्रास देतो, तरीही त्याचं भागलं नाही. आज बघ असं सर्वांसमोर किती तमाशा दाखवतोय प्रेमाचा, हो की नाही? मुद्दाम करतोय तो माझ्यासमोर, हो की नाही आदित्य? असे तर त्याला म्हणत असते. आणि बघ ना कसा सर्वांसमोर I love you म्हटला तिला. आता मात्र आदित्यच्या मनात ती काय नाही ते भरवत असते. आदित्यलाही खूप राग येतो. आता सावनी म्हणू लागते, जाऊ दे बाळा, मी आहे, तुझी मम्मा तुझ्यासोबत आहे ना, आणि ती कायम तुझ्यासोबतच असेल, असे म्हणून आता लगेच रडू लागते. तर आता आदित्य रागानेच तिथून निघून जातो. तर आता इकडे मिहीर लगेच सागरजवळ येतो आणि म्हणतो, दादूस खरंच काय प्रपोज केले तू वहिनीला, कमाल, मला कधी वाटलं सुद्धा नव्हतं तू असा असशील दादूस. तेवढ्यात आता लगेच आदित्य तिथून पळत जाताना सागर बघतो. तेव्हा आता सागर लगेच मिहीरला बोलतो, मिहीर गाडीत मी ते पेपर्स ठेवलेले ते घेऊन ये बरं. तेव्हा आता सागरही इकडे आदित्य पाठोपाठ धावत येतो. तर ते सगळं सावनी बघत असते. तर इकडे आता मिहिका मुक्ताजवळ आलेली असते आणि म्हणते, अगं ताई काय केलंस तू, आज नाक कापलंय तू आमचं, मंजूताईला सांगावंच लागतंय. तेव्हा मुक्ता बोलते, अगं काय झालं, मी काय केलंय? तेव्हा मिहिका बोलते, काय केलंयस ताई तू? अगं तू अशीच कशी आली तिथून निघून, तू काहीच का बोलली नाही, का बोलली नाही? तेव्हा लगेच आता मुक्ता बोलते, अगं कधी कधी मनातलं प्रेम ओठावरती नसतं आणायचं, ते मनातच ठेवायचं असतं. तेव्हा लगेच मिहिका म्हणते, हो का, मनातच ठेवायचं असतं? अगं तुला कधी वाटलं तरी होतं का जीजू अशा प्रकारे तुला कधी प्रपोज करतील, असे वागतील ते तुझ्याशी, वाटलं होतं का? नव्हतं वाटलं ना. मग ते असे मूडमध्ये आहेत, तुला प्रपोज करतायत आणि तू कुशाल इकडे निघून आली. जा बरं पटकन जाऊन त्यांना प्रपोज कर, I love you to म्हणून यायचं ना तू. तेव्हाच लगेच मला ना पटलेलं नाही आहे ताई तुझं, जा पटकन. तर आता लगेच मुक्ता म्हणते, नाही नाही नको, मी त्यांना नंतर म्हणेल ना, उद्या म्हणेल मी त्यांना. तेव्हा लगेच मिहिका बोलते, उद्या म्हणजे ते जेव्हा बॅग घेऊन ऑफिसला निघालेले असतील काही गडबडीत, तेव्हा तू त्यांच्यासमोर जाशील आणि म्हणशील Sagar I love you too, हो की नाही, असंच ना? आता मुक्ता जोरजोरात मिहिकाच्या बोलण्यावरती हसू लागते. तेव्हा मिहिका म्हणते, नाही नाही हे असं काही चालणार नाही आहे ताई, आमचं नाक कापलं जाते, जा पटकन तू पण ना I love you to म्हणून ये जिजूंना. तर आता तेवढ्यात लगेच वरतून एक गुलाब पडतं. तर आता ते मुक्ताच्या हातात आलेलं असतं. तेव्हा लगेच मिहिका बोलते, बघ आता गुलाब पण तेच सांगते तुला, जा पटकन हे गुलाब जिजूंना दे आणि तुझ्या मनातलं प्रेम व्यक्त कर. ए पण तुझ्या मनात जिजूविषयी काहीतरी फिलिंग आहे ना, काहीतरी प्रेम आहे ना?
तर आता लगेच मिहिका तिला विचारू लागते, सांग पटकन ताई, तुझ्या मनात काय आहे? तेव्हा आता मुक्ता लगेच लाजते. तेव्हा म्हणजे मिहिका लगेच समजावून घेते, हो म्हणजे तुझंही जिजूंवरती खूपच प्रेम आहे. तर आता लगेच ती मुक्ताला म्हणते, मग जा बरं पटकन गुलाब घेऊन. तर आता इकडे मुक्ता ही गुलाब घेऊन निघालेली असते. सागर लगेच आदित्यला थांबवतो. आदित्य गेटजवळ आलेला असतो. तेव्हा सागर म्हणतो, अरे आदित्य बाळा, कुठे निघालायस तू? अजून आपल्याला होळी खेळायची. असे म्हणून आता लगेच आदित्यच्या गालाला रंग लावतो. आदित्य मात्र जोरात त्यांना बाजूला ढकलतो. तेव्हा सागर म्हणतो, काय झालं आधी बाळा, काही चुकलं का माझं? तेव्हा आदित्य म्हणतो, बास करा, तुमची ही सगळी नाटकं बास करा. आजपासून तुमचा आणि माझा काही संबंध नाही आहे. मला वाटत होतं खरंच तुम्ही माझ्यासाठी जी दया प्रेम दाखवताय ते खरोखर आहे, पण नाही, हे सगळं नाटक आहे. खरं तर तुमच्या फॅमिलीत आम्हाला काही जागा नाही आहे. पण तुम्ही आता आम्हाला विसरलात, तुमचं आमच्यावरती प्रेमच नाही. तेव्हा आता लगेच सागर बोलतो, नाही आधी बाळा, असं काहीही नाही आहे. हे बघ, तू दिलते ना काल पेपर्स, मी त्या पेपरवरती लगेच सही केली, हे बघ आता. तर मात्र आता सावनी हे सगळं डोकावून बघत असते. तर हे सगळं बघून तिला खूपच आनंद होतो, कारण आता तिच्या पेपरवरती सागरने सही केलेली असते. तेव्हा लगेच आता सागर ते पेपर आदित्यच्या हातामध्ये देतो. तर इकडे आता मुक्ता गुलाबाचं फूल घेऊन येतच असते. तर आता तिला सागरबरोबर घालवलेले सगळे क्षण आठवत असतात. मनाशीच म्हणत होते की खरंच मला कधी वाटलं पण नव्हतं की मी या कडू कोळीबरोबर लग्न करेन आणि आज हा कडू कोळी मला प्रपोज करेल. खरंच खूप वेगळंच घडतंय ना हे सगळं. तर तिला आता सागरची आणि तिची झालेली पहिली भेट, तिथून पुढे सगळे काही प्रेमाचे क्षण आठवत असतात. त्यानंतर लग्नाचे आणि ज्यावेळेस सागरने मुक्ताला घराबाहेर काढलेलं असतं त्यावेळेस कशी सागरने बायको म्हणून आपली साथ दिलेली असते आणि सीमाने सागरवरती विश्वास ठेवलेला असतो. विश्वासही सागरने खरा करून दाखवलेला असतो. ऑफिसमध्येही सावनीने ज्यावेळेस मुक्ताला आलेलं असतं त्याच वेळेस आपल्या स्वतःचा कोट अंगावरती टाकून सागरने मुक्ताची अब्रू वाचवलेली असते. आता हे सगळं तिला आठवू लागतं. तर ती खूपच हसत आता इकडे सागरकडे येत असते. पण मात्र इथे आदित्य काही ऐकायला तयार नसतो. तेव्हा सागर त्याला म्हणत असतो, नाही आधी बाळा, नाही, माझं खरंच त्या मुक्तावरती प्रेम नाही आहे, हे सगळं खोटं आहे. आता मात्र हे सगळं मुक्ताने ऐकलेलं असतं. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. त्या मुक्ताला खूपच वाईट वाटलेलं असतं. तेव्हा लगेच तिच्या डोळ्यात पाणी येते. तेव्हा मुक्ता आता सागरजवळ येते. आदित्यही तिथून निघून गेलेला असतो. तेव्हा मुक्ता बोलते, खरंच चुकीचं वागलात तुम्ही, खरंच माझ्या मनाशी खेळलात, पण यापुढे फक्त सईची आई म्हणून एवढं एकच नातं आपल्यात असेल. आता मात्र मुक्ता लगेच तिथून निघून जाते. तेव्हा आता सागर तिला ओरडून सांगण्याचा प्रयत्न करत असतो, हे सगळं खोटं होतं मुक्ता, हे सगळं खोटं होतं, हे खरं नाही आहे, माझं खरंच तुझ्यावरती खूप प्रेम आहे. तर मात्र आता सावनी खूपच हसू लागते. तेव्हा आता सागर लगेच सावनीजवळ येतो आणि म्हणतो, हे सगळं तू केलंय ना, तू मुद्दाम केलंय ना हे सगळं, पण बघ मी तुला सोडणार नाही. तेव्हा सावनी बोलते, आणि मीही तुला सोडू देणार नाही, मी जर तुझ्यापासून लांब गेले तर कसं होईल सागर तुझं, त्यामुळे मी तुला सोडून कुठेही जाणार नाही, असं तर सावनी म्हणत असते. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.